बाई, जर जर
थोडं
फोटो फोटो.
आधी गणपतीला घाला.
श्री गणेशाय नमः.
इथं इथंच फोडायचं आहे.
गणपती बाप्पा बाई, विजयी व्हा, चांगल्या.
बारीक काका या.
महेशराव.
पंचायत.
म्हणजे सर्व बंधू भगिनींनो, आता विलासपूरला रेल्वे स्टेशन निर्माण झाले आहे. साताऱ्यामध्ये इतक्या वार्डाची जेवढी प्रसिद्धी होत नाही, बोलबाला होत नाही, तेवढा विलासपूरचा होतं. त्याचं कारण असं आहे, इथं आयात केलेले माणसं आहेत, आपण सगळं बाहेर लावले. इथं सरकारी, निमसरकारी शिक्षक, प्राध्यापक यांचा सुशिक्षित वर्ग आहे आणि त्यांना आपलं कर्तव्य कळतं. गेली 30 वर्ष आपण स्वर्गीय अभयसिंह महाराज उर्फ भाऊसाहेब महाराज आणि नंतर शिवेंद्र बाबांच्या पाठीमागे उभे आहोत. या ठिकाणी बाबांनी कुठल्याही उणीव सोडली नाही. जेवढं विकासासाठी काम करता येईल तेवढं त्यांनी केलेलं आहे आणि यापुढे ते करतील. आपल्याला विलासपूर हा सातारा सगळ्या प्रभागामध्ये एक नंबरने विकासासाठी पुढे आणायचं आहे आणि या दृष्टिकोनातून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की फिरोज पठाण आपल्याला बहुमताने निवडून द्या. धन्यवाद.
2 मिनिटं सगळ्यांना ऐका. आता जयादादा आलेले आहेत. जयादादा सातारा नगरापरिषदचे उपनगराध्यक्ष आहेत. आदरणीय पारिक काका, मोठे काका, आप्पा, सर्व ज्येष्ठ आणि सर्व माझ्या माता भगिनी, मला 2 मिनिटं सांगायचे. दादांना 2 शब्द बोलावे आणि पारिक काकांना 2 शब्द बोलावे, एवढी मी त्यांना विनंती करतो. म्हणजे आपल्याला मिरवणूक चालू करता येईल. इथनं आपल्याला पवई नाक्यावर जायचंय, पवई नाक्यावरनं चालत नगरपालिकेत जायचंय आणि तिथून परत आपल्याला इकडे येते सुरूच्या बंगल्यावर जायचं नाही. आपल्याला पवई नाक्यावरनं चालत नगरपालिकेपाशी जायचंय आणि तिथनं परत आपल्याला आपल्या ठिकाणी यायचं आहे. एवढं सगळ्यांना माहित असू दे. 2 मिनिटं आपले सातारचे माजी उपनगराध्यक्ष आणि माझ्यावर खरोखर प्रेम करणारे जयादादा इथं मी आवर्जून बोलवले आणि आदरणीय पारिक काका, मोठे काका, सगळेच सगळ्या कॉलनीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व माझ्या माता भगिनी, सर्व ज्येष्ठ, सर्व माझ्यावर प्रेम करणारे युवक, 1 मिनिट जयादादा बोलतात आणि मग नंतर पारिक काका बोलतात.
आज फिरोज पठाण यांच्या प्रचार, फिरोज पठाण व निकम ताई यांच्या प्रचार शुभारंभासाठी इथं उपस्थित सर्व नागरिक बंधू भगिनींनो, आज गेले 3-4 वर्ष फिरोजच्या वतीने या प्रभागात काम चाललेलं आहे. परंतु कालपर्यंत अगदी सगळ्यांचा जीव टांगणीला लागलेला होता की काय तिकिटाचं काय होतं आणि काय नाही. परंतु बाबाराजे पाठीमागं असताना इथं तिकिटाची कुठलीही शंका नव्हती. दोन्ही तिकीटं ही शिवेंद्रराजे गटाला आलेली आहेत. आज सातारा शहरातले एकूण वातावरण बघितलं तर ज्या पद्धतीनं जिल्ह्यात 100% झालं होतं विधानसभेला, त्याच पद्धतीनं सातारा शहर नगरपालिकेत 100% भाजप होणार आहे. समोर विरोधकांच्या काही सीट उभ्या राहिल्या तरी एकही सीट निवडून येणार नाही अशी मला खात्री वाटते. त्याचप्रमाणे आपला जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक 17, हा सातारा शहरात सर्वात जास्त मताधिक्याने इथल्या सीट निवडून येणार आहेत. माझी विरोधकांना विनंती आहे की तो उभं राहायचं सुद्धा त्यांनी धाडस करू नये. त्यांनी कृपा करून दुसरा वॉर्ड बघितला, दुसरा प्रभाग बघितला तरी चालेल, कारण इथं जी संख्या इथं जमलेली आहे म्हणजे मतदार बंधू भगिनींची, ही कुठूनही आयात केलेली नाही, तर इथं असलेल्या मतदार बंधू भगिनींची आहे. यावरून त्यांनी लक्षात घ्यावं की इथं कुठलीही हालचाल करू नये, परंतु केली तरी आम्हाला खात्री आहे की सर्वात जास्त मताधिक्याने साताऱ्यात हा प्रभाग हा निवडून येणार आहे. मताचा विक्रम करणारा हा प्रभाग आहे हे पुन्हा एकदा मी सांगतो. फिरोज आणि वैष्णव, फिरोज आणि पूनम निकम यांना या निवडणुकीसाठी शुभेच्छा देतो. इथं मला बोलवलं मिरवणुकीचा शुभारंभ करण्यासाठी, यासाठी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी!
छत्रपती शिवाजी महाराज की जय!
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. आमदार शिवराजे भोसलेंचा, उदयनराजे भोसलेंचा.
आज आम्ही फॉर्म भरायला सगळे तीन तीन उमेदवार लेडीज आहेत, दोन मी आणि शेखर पाटील आहेत. दोन्ही महाराजांचं मनापासून स्वागत. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना तिकीट दिलं, पक्षानं आम्हाला तिकीट दिलं. पक्षाचे मनापासून भाजप पक्षाचे आभार मानतो आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस, माझे नेते श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, आमचे खासदार उदयनराजे भोसले यांचं मनापासून आम्ही सातारकरांच्या वतीनं आणि एक साताराचा नागरिक म्हणून मनापासून त्यांचा आभार मानतो. आमच्या कामाची पद्धत आम्ही जी काय महाराज साहेब सांगताल आणि वार्डातले विकासाचं काम आम्ही सगळीजण मिळून करू. सातारच्या हिताचं काम करायला पाहिजे आणि जे लोकांच्या समस्या असतील, जे गरीब लोकांच्या वार्डातल्या सगळ्या समस्या सोडवायला आम्हाला जबाबदारी दिली, ही जबाबदारी 100% आम्ही पूर्ण करू आणि आमच्या विश्वास ठेवला दोन्ही महाराजांचा खरोखर मनापासून त्यांचे आभार मानायला पाहिजेत. आम्ही सगळे उमेदवार आहेत. इथं असलेल्या माझ्या तिन्ही बहिणी उमेदवार आहेत, मी शेखर पाटील उमेदवार आहे. आम्ही सगळे मिळून फॉर्म भरतोय आणि दोन्ही महाराजांचं अभिनंदन करून, आभार मानून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली आम्ही उभे आहेत, शिवाजी अभिवादन करून, पण त्यांच्या आशीर्वादानं आम्ही सगळे आहेत आणि आपण सगळी सातारकर शिवाजी महाराजांच्या आशीर्वादानं राहतो आणि छत्रपती दोन्ही महाराज आपले बरोबर आहेत. एवढंच बोलून दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.